ठाण्यात यू पी एस सीचे विद्यार्थी घडवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या सी डी देशमुख या संस्थेची आता ठाण्यात सात मजल्यांची इमारत उभारली जाणार आहे. त्यात दोनशे मुलामुलींसाठी वसतिगृहाचा देखील समावेश असेल, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली. एकूणच देशातील ही संस्था ठरणार असून येत्या नऊ फेब्रुवारीला त्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सरनाईक यांनी या संदर्भात ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली. त्यानंतर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. सी डी देशमुख संस्थेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यू पी एस सीचे अनेक विद्यार्थी घडवण्यात आलेत. त्यामुळे या संस्थेची स्वतंत्र इमारत असावी अशी मागणी करण्यात आली होती. त्यानुसार सरनाईक यांच्या मतदारसंघात असलेल्या वर्तकनगर प्रभागात ही इमारत आता आकार घेणार आहे. त्यासाठी पंचवीस कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आला आहे. ही संस्था ठाण्याचं वैभव असल्यानं पालिका याचा खर्च करेल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय. परंतु पालिकेची आर्थिक स्थिती पाहता हा खर्च राज्य शासनानं करावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. ही इमारत सात मजल्यांची असणार आहे. या इमारतीत शंभर विद्यार्थिनींसाठी आणि शंभर विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह देखील असणार आहे. शिवाय या ठिकाणी अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहावं या उद्देशानं जिम उभारली जाणार आहे. तसंच वाचनालय, प्रशस्त हॉल आणि इतर सोयीसुविधा देखील उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या इमारतीचं प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानंतर अठरा महिन्यात ते पूर्ण केले जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
श्री एकनाथ शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस नऊ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. ज्या महापालिकेच्या माध्यमातून राजकीय कारकीर्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची माझी चालू झाली, त्या महापालिकेच्या माध्यमातून वर्तकनगर येथे धर्माधिकारी लायब्ररीमध्ये सी डी देशमुख संस्थेच्या माध्यमातून U P S C M P S सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आमचे जगताप साहेब त्या ठिकाणी सगळं ते कामकाज बघत असतात. अनेक विद्यार्थी ह्या संस्थेच्या माध्यमातून I S I P S घडलेले आहेत आणि महाराष्ट्राची सेवा तसेच देशातील विविध भागामध्ये हे जे या संस्थेतनं मोठे झालेले विद्यार्थी देशाला आणि राज्याला प्रतिनिधित्व करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनची अशी मागणी होती की जी आप्पासाहेब धर्माधिकारी लायब्ररी ती ग्राउंड फ्लोअरची जी जागा आहे ती ते विद्यार्थ्यांना कमी पडते आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील खेडापाड्यातनं आलेले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असताना कोणी गडी गडचिरोली, चंद्रपूर, कोणी उत्तर महाराष्ट्र, कोणी विदर्भ अशा लांब लांब ठिकाणावरून आलेल्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोयसुद्धा ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो आणि त्यामुळे त्यांची फार वाईट अवस्था होत होते. काही लोक लांब लांब राहतात, त्यांना येण्या जाण्याचा खर्च सुद्धा परवडत नव्हता. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की राहण्याची व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून जर कुठे झाली तर बरं पडेल आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या मतदारसंघातील वसंत विहार येथे सी डी देशमुख प्रशिक्षण संस्थेची एक स्वतंत्र इमारत सात माळ्याची बांधण्याचा प्रकल्प महापालिकेच्या माध्यमातून आम्ही राबवतोय आणि.